अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की स्वामी समर्थ महाराजांना नवस कसा करावा आणि त्यांना कुठली गोष्ट अतिशय प्रिय आहे. आपण एखाद्या मंदिरामध्ये, मठामध्ये, केंद्रामध्ये जातो आणि नवस करतो. नवस केल्यानंतर आपण काय म्हणतो की महाराज मला हे हे हवं आहे आणि तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण केली तर मी तुम्हाला चांदीची ही ही गोष्ट अर्पण करेन किंवा मी तुम्हाला सोन्याची ही ही गोष्ट अर्पण करेन. पण सर्वात मोठी चूक आपली इथेच होते, कारण स्वामींना तुमच्या चांदीच्या सोन्याच्या कुठल्याच गोष्टीत इंटरेस्ट नसतो. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहे, ते जगाचे चालक, मालक आणि पालक आहेत. त्यांना आपल्याकडून काहीही या गोष्टी हव्या नसतात. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या घरामध्ये स्वामींची लहान मूर्ती ठेवा, मोठी मूर्ती ठेवा, तुम्ही लहान फोटो ठेवा, मोठा फोटो ठेवा, स्वामींना काही फरक पडत नाही. तुम्ही किती डेकोरेशन करताय, तुम्ही स्वामींना किती वस्तू अर्पण करताय, तुम्ही किती 2-2 3-3 तास पूजा करताय का, हे स्वामी कधीच पाहत नाही किंवा या गोष्टींचा स्वामींना काहीही फरक पडत नाही. तुम्ही महाराजांना मुकुट घालता, कपडे घालता, तुम्ही महाराजांना खूप सजवता, तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं सर्व करता, पण महाराज हे सर्व पाहत नाही. महाराजांना तुमच्याकडून कसली सोन्याची वस्तू, चांदीची वस्तू या काहीही नकोय. महाराजांना तुमच्याकडून काही हवं आहे तर ते तुमच्याकडून सेवा हवी आहे. महाराजांना तुमची भक्ती हवी आहे, तुमचा वेळ हवा आहे. महाराजांची तुमच्या बाबतीत खूप निस्वार्थी अशी अपेक्षा आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की आपली एखादी इच्छा पूर्ण झाली तर देवाला आपल्याला त्या बाबतीत सोन्याची एखादी वस्तू किंवा चांदीची वस्तू किंवा काहीतरी द्यावं लागतं, पण असं नाही. देव हा श्रद्धेचा, देव हा भक्तीचा भुकेलेला असतो. त्याला आपल्या भक्ताकडून फक्त वेळ, श्रद्धा आणि भक्ती हवी असते. जेव्हा आपल्यासारखा सर्वसाधारण माणूस अध्यात्मामध्ये येतो तेव्हा आपण आपल्या संसारातल्या अडचणी दूर करण्यासाठी महाराजांना म्हणतो की महाराज माझी ही ही गोष्ट पूर्ण करा, मी तुम्हाला ही ही वस्तू अर्पण करेन. आपण महाराजांना आपल्याला हवं ते सर्व अर्पण करू शकतो, पण तो आपल्या श्रद्धेचा भाग असतो, आपल्या सेवेचा भाग असतो. मेन महाराजांना आवडते ती म्हणजे सेवा, तुमचा भाव आणि तुमची श्रद्धा. त्यामुळे तुम्हाला तुमच्या यथाशक्ती सोन्याची वस्तू, चांदीची वस्तू, महाराजांना कपडे, महाराजांना मुकुट ह्या गोष्टी तुम्ही अर्पण करू शकता. पण या गोष्टी अर्पण करून तुम्ही महाराजांना लालच कधीच दाखवू शकत नाही की महाराज तुम्ही मला हे द्या मग मी तुम्हाला हे अर्पण करतो. ही एक प्रकारे लालच आहे. असं काहीही तुम्हाला करायचं नाहीये. तुम्हाला महाराजांना नवस कसा करायचा आणि त्या बाबतीत आपल्याला महाराजांना काय द्यायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
आपण काय करतो, आपल्याला एखादा महाराजांकडून एखादी गोष्ट हवी असेल, आता अर्थातच आपण सर्वसाधारण मनुष्य म्हटलं की संसारिक अडचणी आपल्यालाही असणार. आपण काय म्हणतो की महाराज माझं लग्न जमू द्या, मी तुम्हाला हे हे देईन किंवा मी तुमची ही ही सेवा करेन. आपण एकदा संकल्प घेतो आणि सेवा करायला सुरुवात करतो, पण दररोज तेच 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 कॅसेट आपण महाराजांसमोर लावत असतो. तुम्हाला काय हवंय, तुम्ही एकदा महाराजांना सांगितलंय, तुम्ही महाराजांसमोर एकदा संकल्प घेतलाय ना, सतत सतत तेच तेच महाराजांना ऐकवायचं नाही. तुमची एकदा इच्छा तुम्ही बोलून दाखवली, महाराजांना सर्व माहिती असतं की माझ्या भक्ताला कुठे काय हवंय. तुम्ही फक्त एकदा सांगा आणि सेवा करा. तुमचं काम आहे सेवा करण्याचं, महाराजांचं काम आहे ते देण्याचं. तुम्ही फक्त एकदा सांगा आणि एका गोष्टीसाठी एकदा संकल्प करून एक सेवा पूर्ण करत जा. काही लोक काय करतात की चार चार गोष्टी एकाच सेवेमध्ये मागतात, पण हे पण चुकीचं आहे की जेव्हा आपण स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची कुठलीही सेवा करतो तेव्हा सेवा सुरू करण्यापूर्वी आपण शेजारी जवळ असणाऱ्या मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जातो. तिथे एक नारळ आणि खडीसाखर ठेवत असतो. तर ते का ठेवतो आपण? त्यांना आमिष दाखवतो का की मला हे हे हवं आहे म्हणून मी तुम्हाला हे नारळ आणि खडीसाखर ठेवते आणि मी ही सेवा करते? तर नाही. नारळ आणि खडीसाखर ठेवणं म्हणजे काय, तर महाराजांच्या चरणाशी आपण पूर्णपणे समर्पित झालेलो आहोत. त्यांच्या चरणांशी आपण त्या ठिकाणी त्यांना शरण गेलेलो आहोत. त्यांना आपण विनंती करत आहोत की महाराज माझं हे हे काम आहे, ते खूप दिवसापासून अडलेलं आहे आणि ते पूर्ण व्हावं म्हणून मी ही ही सेवा करत आहे, ही ही सेवा मी करत आहे आणि त्यासाठी मी तुमच्याकडे विनंती करायला आलेला आहे. त्याचप्रमाणे माझी ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, ही सेवा माझ्याकडून करून घ्या, अशी विनंती आपण महाराजांना करत असतो. नारळ खडी साखर ठेवणं म्हणजे आमिष दाखवणं नसतं किंवा तो नवस करणं नसतो. तर आपल्या सेवा करण्याच्या पूर्वी आपल्याला महाराजांना विनंती करावी लागते की आपली सेवा पूर्ण करावी, पूर्ण करून घ्या. किंवा आपली आता आपण ठरवलं म्हणजे सेवा लगेच होते असं नाही. जर महाराजांची इच्छा असेल ना तर ते आपल्याकडून सेवा करून घेतात. त्यामुळे सर्वात आधी महाराजांना विनंती करायची असते. आता बऱ्याचशा जणांचा प्रश्न असाही येईल की आमच्या जवळपास कुठे मठ, केंद्र किंवा दत्त महाराजांचं मंदिर आहे, मग अशा वेळी आम्ही काय करावं? तुम्ही कुठलीही सेवा सुरू करण्यापूर्वी तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या फोटो पुढे, मूर्तीपुढे नतमस्तक व्हा, त्यांना शरण जा, त्यांना तुमची जी काही विनंती आहे ती कळकळीने सांगा. घरामध्येच नारळ आणि खडीसाखर ठेवा आणि जेव्हा कधी एखाद्या मंदिरामध्ये जाल तेव्हा तिथे ती नारळ आणि खडीसाखर तुम्ही अर्पण करा. अशा प्रकारे तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. आता नवस कशा प्रकारे करावा किंवा नवसासाठी आपण काय बोलावं हे मी तुम्हाला सांगते. मग तुम्ही म्हणाल की नवस करायचा नाही का? नवस करायचा, अर्थातच नवस करायचा, पण त्या नवसाबाबत तुम्हाला सोन्याची वस्तू देईल, चांदीची वस्तू देईल हे असलं न बोलता तुम्हाला सेवा सांगायच्या आहेत. आता कुठल्या सेवा? जेव्हा तुम्ही खडीसाखर नारळ ठेवायला जाल, महाराजांना नतमस्तक व्हाल, त्या ठिकाणी तुम्ही सांगू शकता की महाराज मी एवढे एवढे पारायण करणार आहे, मी 108 पारायण करते, मी 110 पारायण करते, असं तुम्ही बोलू शकता. किंवा महाराज मी तुमची नित्यसेवा करणार आहे, पण त्या नित्यसेवेमध्ये मी कसलाही खंड पडू देणार नाही. फक्त जेव्हा मला मासिक पाळी येईल तेवढा खंड पडेल आणि ते त्या मासिक पाळीमध्ये सुद्धा मी नामस्मरण ही सेवा करणारच आहे. माझ्यावरती कितीही संकट येऊ द्या, दुःख येऊ द्या, मला कितीही त्रास वेदना असू द्या, पण मी तुमच्या नित्यसेवेमध्ये खंड पडू देणार नाही. मी स्वामीचरित्र सारामृतचे दररोजचे 3 अध्याय पठण करेल, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करेल किंवा 1 माळ करेल, तारक मंत्र म्हणेल, पण मी ही सेवा अखंडी म्हणजे खंड न पडू देता दररोजच्या दररोज करेल. किंवा मग तुम्ही असं बोलू शकता की मठामध्ये, केंद्रामध्ये, मंदिरामध्ये आम्ही तिथे जाऊ, ते मंदिराचा परिसर असेल ते सगळं आम्ही स्वच्छ करू, औदुंबराचं झाड असतं त्याची पानं वगैरे गळतात तर त्याच्या खालचं आम्ही पूर्ण सगळं काही स्वच्छ करू, ते सतत दररोजच्या दररोज झाडून घेऊ, किंवा मी दररोज मंदिरामध्ये जाईल, तुमची सेवा करेल. किंवा मग बघा मंदिरामध्ये वगैरे गेल्यानंतर कोणीही कशाही चपला तिथे टाकून देतात, मग त्या चपला मी व्यवस्थित लावण्याचं काम करेल, किंवा मग मी एखाद्या गरिबाची मदत करेल. म्हणजे तुम्ही अशा चांगल्या चांगल्या गोष्टींचा महाराजांना नवस बोलू शकता. तुम्ही असंही सांगू शकता की महाराज मी दररोज येऊन या ठिकाणी मठ स्वच्छ करेल. बघा एखाद्या मंदिरामध्ये, मठामध्ये, केंद्रामध्ये जर तुम्ही गेला आणि तुम्ही ते जर दररोजच्या दररोज झाडायला सुरुवात केली ना, जसं जसं आपण कचरा साफ करतो ना तसं तसं तुमच्या आयुष्यामध्ये असणारे संकट, दुःख, त्रास, वेदना सगळं काही आणि तुमच्या आयुष्यात असणारा कचरा, नकारात्मकता हे सगळं महाराज त्या क्षणापासून घालवायला सुरुवात करते. त्यामुळे देवांच्या कुठल्याही कामांबद्दल अजिबातच तुम्ही लाज बाळगू नका. काही जण तिथे जाऊन देवांची प्रसाद वगैरे केलेली जी भांडी असतात ती घासण्याची काम करतात, म्हणजे ही सुद्धा एक सेवा आहे. त्यामुळे तुम्हाला जी पण सेवा शक्य होणार आहे ती करा. सेवा करत असताना कसल्याही प्रकारची लाज बाळगायची नाही. जणांचे मेसेज असे येतात, कमेंट्स असे येतात की ताई आम्ही 2-3 महिने तुम्ही सांगितली तशी सेवा केली पण आम्हाला अनुभव आला नाही, आणि त्यामुळे देवांवरती विश्वास त्यांचा उडला जातो, ते देवांना नावं ठेवतात. आणि आमच्यासारख्या ज्या व्यक्ती सेवा करतात, लोकांपर्यंत सेवा सांगतात, त्यांनासुद्धा नावं ठेवलं जातं की तुम्ही सगळं काही फक्त पैशासाठी करत आहात, फक्त पैशासाठी लोकांची तुम्ही फसवणूक करता, लोकांच्या भावनेशी तुम्ही खेळत आहात, असे खूप सारे मेसेजेस येतात. पण तुम्हाला अनुभव का आला नाही? तुम्ही सेवा केली नाही का? तुम्ही सेवा केली पण तुम्हाला अनुभव का आला नाही? कारण स्वामींना माहिती आहे तुम्ही पुढे जाऊन अशी त्यांना नावं ठेवणार होता, त्यांच्यावर विश्वास ठेवणार नव्हता जर तुमच्या इच्छा पूर्ण झाला नाही तर. कारण स्वामींना कधीच कुठल्याच व्यक्तीने दुसऱ्यांना नावं ठेवलेली आवडत नाही आणि जो व्यक्ती इतरांना नावं ठेवतो त्यांना स्वामी कधीच पावत नाही. त्यामुळे कधीही तुमची जर इच्छा एखादी नाही ना पूर्ण झाली किंवा नाही तुम्हाला अनुभव आला, तुम्ही सेवा करत राहा, तुम्ही विश्वास ठेवा, संयम ठेवा, तुमची एक ना एक दिवस इच्छा नक्कीच पूर्ण होणार. पण आपण तेच करत नाही. आपण काय करतो की देवाला नावं ठेवणं, ज्याने हे सेवा सांगितली त्याला नावं ठेवणं, त्याला वाईट कमेंट करणं किंवा त्याच्याविषयी वाईट बोलणं हे पण खूप चुकीचं आहे आणि अशा लोकांना तर स्वामी कधीच पावत नाहीत.
मग तुम्ही अशा प्रकारे करू शकता. दुसरी गोष्ट तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही म्हणू शकता की महाराज मी नित्य तुमचं नामस्मरण केल्याशिवाय झोपणार नाही, असा सुद्धा तुम्ही नवस करू शकता. एखादी गरीब व्यक्ती असेल, एखादी गरीब स्त्री असेल, पुरुष असेल, लहान मुलं असतील, मुली असतील, त्यांना जर खरंच सेवेची गरज असेल ना, तर मी त्यांना तुमच्या चरणापर्यंत आणून तुमच्या सेवेमध्ये त्यांना सहभागी करेल. मला मठामध्ये आल्यावरती, केंद्रामध्ये आल्यावरती आरतीच मिळावी असा अट्टहास मी धरणार नाही. मला जे काम मिळेल ते मी काम करेल. मी तुमच्या चरणांशी मी नतमस्तक होणार आहे आणि मला जे पण काम पडेल मी ते सर्व काही करणार आहे. किंवा मग मी दररोज 11 माळी जप करते तर मी दररोज 12 माळी जप करेल. बघू बरं एक माळ जास्त केल्याने काय फरक पडणार आहे. अहो तुम्ही जेवढ्या जास्त सेवा कराल ना तेवढे छान तुम्हाला अनुभव येणार आहे, तेवढ्या आयुष्यामध्ये तुमच्या कल्याण होणार आहे. आणि तुमच्या जे काही कर्म आहेत ना, प्रारब्ध आहेत ना, ते भोगल्याशिवाय आपल्याला काही गोष्टी मिळत नाहीत. मग ते जे जेव्हा आपण ते भोगत असतो तेव्हा ते भोगत असताना आपल्याला त्याच्या झळा बसायला नको. त्यामुळे आपण जेवढ्या सेवा करतो तेवढे आपले प्रारब्धाचे भोग कमी होतात आणि आपण ते भोग भोगत असताना आपल्याला त्याच्या झळासुद्धा लागत नाही. इतकी ताकद महाराजांच्या सेवेमध्ये आहे. गोष्टींचा संकल्प करून तुम्ही महाराजांना नवस करू शकता आणि सेवा करू शकता. आता बघा बरेचसे जण काय करतात की महाराज मला सेवेला वेळ नाही, मी तुम्हाला सोनं देते, चांदी देते, तुम्ही तुमच्या यथाशक्ती द्या, श्रद्धेचा भाग म्हणून द्या, तुमची एक सेवा म्हणून द्या, पण या गोष्टीने आमिष दाखवून तुमची कुठलीही इच्छा महाराज पूर्ण करणार नाहीत. आणि मुळातच महाराजांना ते आवडत नाही. महाराजांना आवडते ते म्हणजे सेवा आणि तुमची भक्ती, तुमची निर्मळ अशी भक्ती त्यांना आवडत असते. आणि जर तुम्ही सेवाच करत नसाल तर महाराज तुम्हाला कसे प्रसन्न होतील. त्यामुळे निर्मळ मनाने भक्ती करा, सेवा करा, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा. मग बघा तुमच्या कुठल्याही इच्छा सुद्धा त्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आपण काय महाराजांना देणार, जे काही देतात ते आपल्याला महाराज देत असतात. आपण फक्त त्यांना सेवा देण्याचं काम करू शकतो, दुसरं काही नाही. आणि महाराजांना पण आपल्याकडून फक्त सेवा आणि भक्ती हवी असते, ना की सोनं नाणं. तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार द्यायचे ना, तुम्ही देऊ शकता सोनं नाणं किंवा पैशाचं दान तुम्ही करू शकता, पण त्यासोबत तुम्हाला सेवाही करायची आहे. एखाद्या भटकलेल्या माणसाला योग्य मार्गावरती आणणं, त्याला सेवेमध्ये सहभागी करून घेणं, एखाद्याला खूप दुःख आहे, त्रास आहे, त्याला तुम्ही मठामध्ये केंद्रामध्ये जाण्याचा मार्ग दाखवणं ही सुद्धा सेवा आहे. तुम्ही संकल्प करून महाराजांचं नामस्मरण करू शकता, अखंड त्यांची नित्यसेवा करू शकता, हा सुद्धा तुम्ही संकल्प करू शकता. ठीक आहे, आता तुम्हाला यातलं काहीच जमत नसेल तर तुम्ही एक संकल्प अजून करू शकता की महाराज मी यापुढे कधीही कोणाविषयी वाईट बोलणार नाही, कोणाविषयीच माझ्या मनामध्ये वाईट मी कधीच आणणार नाही. एखाद्याने जर मला खूपच वाईट बोललं, एखाद्याने जर माझ्याबरोबर भांडणं केली, माझ्याबरोबर माझी निंदा नालस्ती केली, तरीसुद्धा मी त्याच्याविषयी चांगलाच विचार करेल, हा सुद्धा एक संकल्प आहे.
ही सुद्धा एक महाराजांची सेवा आहे. तुम्ही करून पहा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील. तुम्ही महाराजांना म्हणू शकता की महाराज, मी एक एक सेवक की ज्याला खरंच गरज आहे त्याला स्वामी भक्तीमध्ये आणेल. बरेचसे जण नवीन नवीन स्वामी भक्तीमध्ये येतात पण त्यांना काही माहिती नसतं आणि आपल्याला सगळं काही माहिती असतं. तर अशा व्यक्तींना तुम्ही सांगू शकता की स्वामी भक्ती काय आहे, स्वामी भक्ती कशी करावी. अशा गोष्टीतून सुद्धा तुमचा नवस पूर्ण होतो किंवा अशा गोष्टीतून सुद्धा स्वामींची सेवा तुमच्याकडून घडत असते. तर अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तुम्ही तुमच्या घरातल्या नातेवाईकांना, फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा स्वामींविषयीची माहिती सांगू शकता. स्वामींची सेवा कशी करावी, तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय वाचा, नामस्मरण करा, मंत्र जप करा. कुठलीही सेवा ही कमी जास्त नाही, तुम्ही कुठलीही सेवा करू शकता, ती इतकी प्रभावी आहे कारण त्या साक्षात ब्रह्मांड नायकाच्या सेवा आहेत. तर बघा, तुम्हालाही जर तुमच्या कुठल्याही एखाद्या इच्छापूर्तीसाठी नवस करायचा असेल तर तो तुम्ही अशा प्रकारे करा. अशा प्रकारे महाराजांना सेवे स्वरूपामध्ये तुम्हाला जर काही द्यायचं असेल तर सेवेच्या रूपामध्ये तुम्ही महाराजांना द्या. मग बघा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.